नमस्कार. काही दिवसापूर्वी राज्यात लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस असा राजकीय सामना आपल्याला पाहायला मिळाला. अगदी मतदानाच्या प्रचाराच्या शेवटच्या क्षणापर्यंत आरोप आणि प्रत्यारोपांच्या फेरी आपल्याला पाहायला मिळाल्या. मराठवाड्यातील हाय व्होल्टेज सीट असलेला संभाजीनगर आणि जालना या दोन लोकसभेच्या ठिकाणी दिग्गज नेत्यांच्या सभा पार पडल्या. जालना येथे देशाचे गृहमंत्री अमित शहा तर संभाजीनगर येथे मंत्री sandipan bhumre यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांची सभा पार पडली. तर शिवसेना उमेदवार chandrakant khaire यांच्या प्रचारासाठी uddhav thackeray यांची सभा पार पडली होती. तर या निवडणुकीचा निकाल येत्या चार जून रोजी लागणार आहे. तर या अगोदर एक्झिट पोलचा अंदाज समोर आलाय. जालना मतदारसंघातून रावसाहेब दानवे पिछाडीवर आहे, तर संभाजीनगरमधून sandipan bhumre पण पिछाडीवर आहे. जालनामध्ये कल्याण काळे आघाडीवर तर संभाजीनगरमध्ये chandrakant khaire यांचा विजय पक्का आहे. मराठवाड्याच्या दोन जागावर महाविकास आघाडीचा दणदणीत विजय होणार असल्याचे चिन्ह आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.